मुगाच्या डाळीची घट्ट आमटी आणि भात.
आमटी तयार झाली शिजून. आता आता खाऊन घ्यायचं.
जराशी कोथिंबीर.
कोथिंबीर.
आम्ही आज बनवतोय साधीशीच पण झणझणीत अशी मुगाच्या डाळीची आमटी. त्याची आता डाळीला फोडणीची तयारी करतोय. आमटी करण्यासाठी मुगाची डाळ 10 मिनिटासाठी भिजत घातले. फोडणीची तयारी आमची पूर्ण झाली. आता फोडणी करून घेणार. त्याच्यासाठी तेल चांगलं तापलंय, त्याच्यामध्ये मोहरी तडतडून घेणार चांगली आणि आता जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडलं की लसूण टाकायची आहे. 2-4 बेडगी मिरच्या पण बेडगी मिरची घेतली. कढीपत्ता घेतलाय चवीसाठी. आता कांदा टाकून घ्यायचा आहे तेलात. 2 कांदे घेतले फोडणीसाठी. आम्ही जास्त जेवण बनवतो ना, म्हणून अर्धा किलो डाळीसाठी 2 अख्खे कांदे घेतले. कांदा चांगला आता लाल झाला, आता टोमॅटो टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि तेलामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं टोमॅटो.
आमटीमध्ये टाकायला एक वांग घेतलंय आणि 2 बटाटे घेतले, ते चिरून स्वच्छ धुवून घेतले आणि पाण्यात टाकायचे म्हणजे काळी पडत नाही.
कांदा आणि टोमॅटो चांगला शेकून घेतलाय, तेलामध्ये चांगलं लाल झालंय. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. हा आहे बेडगी मिरचीचा मसाला, हा आहे तिखटचा मसाला, कांदा लसूण मसाला आणि हळद.
कांदा लसूण मसाला आम्ही ऑप्शन म्हणून टाकला, आमच्याकडे आहे म्हणून, पण नाही टाकला तरी पण अशी पण आमटी एकदम मस्त लागते. जास्त भाजी नाही नसेल ना तर अशी डाळीची आमटी आणि भात भारी लागतो. आणि कुकरला शिजवलेल्यापेक्षा अशी डाळ मस्त लागते.
डाळ चांगली धुवून घेतले. आता आपण जे मसाले तेलामध्ये परतले त्याच्यामध्ये ती चांगली परतून घ्यायची.
मस्त कलर आला एकदम.
हा, बेडगी मिरचीचा मसाला टाकलाय ना, त्याच्याने लाल होते. हा चांगली तेलात परतले. आता त्याच्यामध्ये वांगा आणि बटाटा आपण परतून घेणार आहोत.
मसूरच्या डाळीचा व्हिडिओ पण नक्की बघा जर बघितला नसाल तर. तो पण असाच भारी झालेली आमटी आणि भात.
हा गरम गरम आमटी आणि भात घट्ट.
आता पावसाळा आहे ना, जास्त काय भाजी नसली तरी आमटी भात पण मस्त लागतो.
आणि पापड तोंडी लावायला आता आपण डाळ आणि वांगा बटाटा चांगला परतून घेतले, त्याच्यामध्ये आता पाणी ओतणार आहे.
आणि पापड तळलेले.
आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी ओतून घ्यायचं, किती आपल्याला आमटी पाहिजे त्याच्याप्रमाणे.
थोडी जरा ही घट्टच ठेवायची असते आमटी, पातळ नाही करायची. सही कलर आला एकदम, असं वाटतं रस्सा आहे चिकनचा.
झाकण ठेवून घ्यायचं आहे म्हणजे चांगली उकळी येईल.
ठीक आहे, लगेच शिजते डाळ आहे ना.
हो, भिजत घातलेली ना आधी,
आणि मुगाची डाळ तशी पण पटकन शिजते.
पटकन शिजते.
गॅस फुल ठेवलाय.
आले हो आमटीला. आता शिजले शिजले.
शिजले,
मीठ टाकून घ्यायचं आता आणि कोथिंबीर वरून.
मीठ टाकले. आता काय डाळ शिजलेलीच आहे, जरा बाकी राहिले आहे ना. वांग बटाटा मस्त शिजले एकदम.
कोथिंबीर.
कोथिंबीर जाम महाग झाले, पाऊस जाम पडतोय ना जोरात, सगळ्यालाच महागाई आले. आमटी तयार झाले आमची, मस्त कलर आलाय, भारी झाले ना एकदम. जाड आहे जरा, घट्टच ठेवले ना. बोल
आमटी तयार झाली शिजून. आता आता खाऊन घ्यायचं.
जराशी कोथिंबीर.
कोथिंबीर
त्याची घट्ट आमटी आणि भात. नक्की लाईक करा व्हिडिओ आवडला तर, आणि सबस्क्राईब करा अजून जर केलं नसेल तर. पंगत बसते आमची. गौरव दादा, काकू बसले, आई बसले आमची आणि शीतल. मेहनत करणारे मेंबर पण खातात. गौरव खाल्लाच भात? कशी झाली आमटी? एकदम भारी.
जर आमटी.